नमस्कार मंडळी, मी आहे वंशिता जाधव साळुंके. VPS Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते.
दिवाळीचा सण म्हटला की आपल्या घराघरात उजळणारा प्रकाश, आनंद, उत्साह आणि शुभतेचा सुवास पसरतो. पण या प्रकाशमय सणाची खरी सुरुवात होते नरक चतुर्दशीच्या सकाळी. हाच तो दिवस ज्या दिवशी आपण करतो अभ्यंग स्नान, म्हणजेच सुगंधी तेलाने अंगाला उटणे लावून स्नान करणे. शुद्धी, सौंदर्य आणि आरोग्य यांचं प्रतीक. या दिवसाला काही ठिकाणी यमद्वितीया तर काही ठिकाणी नरक चतुर्दशी म्हणूनही ओळखतात. पण या प्रथेच्या मागे आहे एक अद्भुत कथा, जी थेट स्वर्ग, पाताळ आणि पृथ्वी या तीनही लोकांशी जोडलेली आहे. पुराणात सांगितलं जातं की एकदा दैत्यराज नरकासूर, जो भगवान विष्णूच्या वराह अवतार आणि भूमातेचा पुत्र होता, त्याने आपली शक्ती आणि साम्राज्य यांचा गर्व करत देव मानवांना त्रास देण्यास सुरुवात केली. त्यांचं राज्य होतं प्रागज्योतिषूर या नगरीत आणि त्याने स्वतःभोवती अजेय कवच तयार केलं होतं. त्याच्या अत्याचारामुळे स्वर्गलोकातील अप्सरा, पृथ्वी तलावरील ऋषी आणि अगदी देवताही त्रस्त झाल्या. त्याने अनेक देवकन्या आणि रत्न आपल्या ताब्यात घेतली होती, ज्यात अदिती देवीच्या कानातील कुंडल सुद्धा होती. अखेर सगळ्या देवतांनी एकत्र येऊन भगवान विष्णूंच्या दारावर प्रार्थना केली, प्रभू, या असुराचा अंत करा. त्यावेळी विष्णू भगवानांनी श्रीकृष्ण रूपाने पृथ्वीवर अवतार घेतला होता. श्रीकृष्णाने आपल्या पत्नी सत्यभामेला घेऊन नरकासुरावर प्रहार केला. ही लढाई जबरदस्त झाली. अखेर सत्यभामेने स्वतः आपल्या हाताने नरकासुराचा वध केला. काही कथांनुसार कृष्णाने तिच्या माध्यमातूनच युद्ध केलं, कारण सत्यभामा ही भूमातेचं स्वरूप होती आणि भूमातेलाच आपल्या पुत्राचा अंत करण्याचा अधिकार होता. नरकासूर मरण्यापूर्वी श्रीकृष्णाला म्हणाला, भू, माझ्या मृत्यूनंतर माझ्या नावाचं लोक सण साजरा करतील असा आशीर्वाद द्या. त्यावर श्रीकृष्ण म्हणाले, तुझ्या मृत्यूनंतरच्या दिवशी लोक अभ्यंग स्नान करतील आणि अंधकारावर प्रकाशाचं, वाईटावर चांगुलपणाचं प्रतीक म्हणून सण साजरा करतील. तेव्हापासून हा दिवस नरक चतुर्दशी म्हणून ओळखला जाऊ लागला. या दिवसाचं आणखीन एक विशेष महत्त्व म्हणजे अभ्यंग स्नानाची वेळ. पहाटे सूर्योदयाच्या आधी म्हणजेच ब्रह्ममुहूर्तात तेल, उटणे आणि सुगंधी पदार्थांनी स्नान केलं जातं. याला नरकासुराच्या अंधकाराचं प्रतिकात्मक निर्मूलन म्हणतात. पूर्वी लोक म्हणायचे, जो नरक चतुर्दशीला अभ्यंग स्नान करतो तो यमराजाच्या भीतीपासून मुक्त होतो. त्यामुळे या दिवशी अभ्यंग स्नान म्हणजे केवळ शुद्धीचा नव्हे, तर आयुष्य, आरोग्य आणि सौंदर्याचा आशीर्वाद प्राप्त करण्याचा विधी आहे. काही ठिकाणी लोक या दिवशी चिरोटे, लाडू, कडबू, करंजी अशा पारंपरिक पदार्थांनी देवता आणि कुटुंबाला नैवेद्य अर्पण करतात, तर काही जण रात्री दिवे लावून आपल्या घरात प्रकाशाचं स्वागत करतात. कारण नरक चतुर्दशी म्हणजे अंधकाराचा नाश आणि प्रकाशाचा आरंभ.
श्रीकृष्णाच्या युद्धानंतर त्या रात्री लोकांनी दिवे लावून आनंद साजरा केला आणि म्हणूनच त्या दिवसानंतरची रात्र म्हणजे दिवाळीची सुरुवात समजली जाते. इतिहासाच्या दृष्टीने या दिवसाला खास महत्त्व आहे. आयुर्वेदात अभ्यंग स्नानाला शरीर शुद्धी आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढविण्याचं महत्त्व सांगितलं आहे. तेल लावल्याने शरीरातील वात दोष कमी होतो आणि मन प्रसन्न होतं. म्हणूनच आपले पूर्वज म्हणायचे, अभ्यंग स्नान म्हणजे केवळ शरीराचं नव्हे तर आत्म्याचंही शुद्धीकरण. अशा रीतीने नरक चतुर्दशी हा दिवस केवळ एका दैत्याच्या वधाचा स्मरणार्थ नाही, तर वाईट विचार, अंधकार, अहंकार आणि नकारात्मकतेच्या अंताचं प्रतीक आहे. या दिवशी आपण स्वतःला स्वच्छ करतो, आपल्या घराला उजळवतो आणि आपल्या मनालाही नव्या प्रकाशाने भरतो. तर मंडळी, नरक चतुर्दशीचा हा दिवस आपल्याला सांगतो, अंधकार कितीही गडद असला तरी एका छोट्या प्रकाश किरणानेही जग उजळू शकतं. म्हणून या दिवशी फक्त घर नाही तर मनही उजळवा. अभ्यंग स्नान करा, आनंद साजरा करा आणि प्रकाशमय दिवाळीचं स्वागत करा.